आटपाडी नगरपंचायतीच्या रणांगणात आज सगळंच चित्र बदललं. शनिवारी घडलेल्या मोठ्या राजकीय भूकंपाने निवडणूक तापली आहे. कारण बळीराजा शेतकरी संघटना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि RPIचे कार्यकर्ते यांनी आज एकमुखाने तीर्थक्षेत्र विकास आघाडीला जाहीर पाठिंबा दिला आहे. होय, आटपाडीमध्ये आज दिग्गजांच्या उपस्थितीत वातावरण अक्षरशः पेटलं आहे. डॉक्टर उन्मेष देशमुख, डॉक्टर दिगंबर मोरे, मनसेचे राजेश जाधव, प्रकाश गायकवाड, RPIचे कार्यकर्ते सर्वांनी एकत्र येऊन स्पष्ट सांगितलं, आटपाडी बदलणार असेल तर कब्बशीच पुढे जाणार.
बळीराजा शेतकरी संघटना, त्याचबरोबर माझे सहकारी मनसे या दोन्ही संघटनेनं तीर्थक्षेत्र विकास आघाडी आटपाडी म्हणजे तिसरी आघाडी, ह्या आघाडीला पाठबळ देण्यासाठी, ह्या आघाडीला निवडून आणण्यासाठी, ह्या आघाडीचा नगराध्यक्ष झाला पाहिजे यासाठी आम्ही आज या ठिकाणी जाहीर पाठिंबा त्यांना देत आहे.
भाजप आणि शिंदे गटाचे जे दोन्ही पॅनल आहेत, मागच्या 10 वर्षापासून केंद्रात आणि राज्यात सत्तेत आहेत, तरी सुद्धा आटपाडी शहराचा विकास हा 10 वर्ष माग आहे. त्याचं कारण असं आहे, आटपाडी शहरातल्या आणि तालुक्यातल्या लोकांना मूलभूत प्रश्नांसाठी उपोषणं, आंदोलनं आणि मोर्चे काढावे लागतात. साई मंदिर चौक, आटपाडी बसस्थानक, नगरपंचायत आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर इथपर्यंतच्या रस्त्यासाठी या शहरातले डॉक्टर, इंजिनियर, वकील अशा लोकांना रास्ता रोको करावा लागतो आणि त्यांच्यावरती 41 लोकांवरती खटले दाखल करावे लागतात, गुन्हे दाखल होतात. ही आटपाडी शहराच्या दृष्टीनं, आटपाडीतल्या लोकप्रतिनिधींच्या दृष्टीनं खेदाची आणि शर्मेची बाब आहे. आटपाडीचा विकास हा 10 वर्ष माग आहे इतर शहरांच्या तुलनेमध्ये आणि विकासाच्या गप्पाही लोक मारतात. मला या ठिकाणी सांगायचं आहे, मनसेच्या माध्यमातून पण या रस्त्यांच्या प्रश्नासाठी, मूलभूत प्रश्नासाठी आम्ही आंदोलनं केली, मोर्चे काढले.
व या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आपल्या आटपाडी तालुक्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार राजेंद्रअण्णा देशमुख, काँग्रेसचे आपले पाटील सर व या सर्व जाणकार मंडळीने जो हा तिसरा पर्याय आटपाडीकरांना काढलाय, त्यासाठी माझी आटपाडीकरांना एक विनंती आहे, चोर चोर मावस भाव मिळून सारे खाव यांना साईडला ठेवून लोकांच्या बरोबर राहून लोकांचं काम करणाऱ्या या आघाडीला आपण भरघोस मतांनी आशीर्वाद द्यावा व आपल्या सेवेसाठी नगराध्यक्ष पदाचा थेट उमेदवार सौरभ भैया पाटील व त्यांच्याबरोबर असणारे नगरसेवक पदाचे 17 उमेदवार यांना आपला मतरूपी आशीर्वाद द्यावा व पुन्हा एकदा आटपाडीच्या विकासाला स्वर्गीय रामभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जो विकास त्यावेळी पण झालता आणि आताही या वारसा पुढे चालवत विकास होईल. या विकासासाठी आटपाडीकरांनी एकदा भरघोस साथ द्यावी एवढीच विनंती करतो, थांबतो. जय महाराष्ट्र.
या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडी, राष्ट्रवादी दोन्ही पक्ष, काँग्रेस आहे यांच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या नगरपंचायतच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी मनसे आणि बळीराजा संघटना, त्याचबरोबर RPIचे रघुनाथ कांबळे या सर्वांनी आमच्या या विकास आघाडीला पाठिंबा देऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांचं मी या ठिकाणी आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि या सर्व पक्षांच्या आघाडीच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो.
यावेळी उपस्थित होते माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, ज्येष्ठ नेते आनंदराव बापू पाटील, तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे प्रमुख भारत तात्या पाटील, काँग्रेसचे DM sir आणि आघाडीचे शेकडो कार्यकर्ते. या दिग्गजांच्या खांद्याला खांदा लावून उभारलेल्या शक्तीने आज निवडणूक समीकरणे ढवळून निघाली आहेत. यानंतर नेत्यांनी प्रभागनिहाय घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेतल्या. प्रत्येक घरातून एकच प्रतिसाद, कपबशीला मत, आटपाडीसाठी विकास. निवडणुकीला अवघे काही दिवस बाकी आणि त्याआधीच तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रचारात दिग्गजांचा जोरदार प्रवेश. यामुळे आटपाडीच्या राजकारणात आता नवीन समीकरणे, नवीन रंगत आणि अधिक तीव्र लढा दिसतोय. एक मात्र स्पष्ट, कब्बशीच्या लढाईत आता फुल स्पीड आणि विरोधकांसाठी आजचा दिवस मोठा धक्का.